नमस्कार मित्रांनो, पाईल्स मुळव्याध ही समस्या बऱ्याच लोकांना असते. या समस्येमध्ये या लोकांना शौचास वारंवार येणे, पोट व्यवस्थित साफ न होणे, शौचाच्या ठिकाणी खाज होणे, वेदना होणे, तसेच शौचाच्या ठिकाणातून रक्त बाहेर पडणे, हाताला कोंब लागणे ही सर्व प्राथमिक लक्षणे दिसत असतात. आणि या समस्येवरती आपण औषधोपचार घेतल्यानंतर आपल्याला काही काळासाठी आराम मिळतो व परत आपल्या खाण्यापिण्यामध्ये काही बदल झाल्यानंतर आपल्याला ही समस्या परत वारंवार उद्भवत असते. आपण जर या समस्येमुळे खूप त्रस्त असाल तर आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाईल्स मुळव्याध या समस्येवरती अत्यंत गुणकारी व अत्यंत चांगला रिझल्ट असलेल्या आयुर्वेदिक कॅप्सूलविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत पाईल क्युअर या आयुर्वेदिक कॅप्सूलविषयी. मित्रांनो, पाईल क्युअर आयुर्वेदिक कॅप्सूल ही निसर्ग फार्मा ही आयुर्वेदिक कंपनी बनवते. मित्रांनो, ही एक शंभर टक्के हर्बल मेडिसिन आहे. यामध्ये पूर्ण वनस्पतीजन्य घटक आहेत. मित्रांनो, या कॅप्सूलच्या दहा गोळ्याच्या स्ट्रीपची किंमत सत्तर रुपये आहे. मित्रांनो, खूप स्वस्त व खूप चांगला रिझल्ट असलेली ही कॅप्सूल आहे. आता आपण या कॅप्सूल घेण्याचे उपयोग काय ते पाहू. मित्रांनो, ही कॅप्सूल आपण घेतल्यानंतर आपल्याला शौचाच्या ठिकाणी जी आग होते किंवा वेदना होतात, तसेच शौचाच्या ठिकाणातून रक्त बाहेर पडणे, हाताला कोंब लागणे, हे जे काही मुळव्याधाचे प्राथमिक लक्षणे आहेत, हे लक्षणे कमी होण्यास या कॅप्सूलमुळे मदत होते. यामुळे हा त्रास कमी होत असतो. मित्रांनो, ही कॅप्सूल आपल्याला आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सकाळ, दुपार, संध्याकाळ दिवसातनं तीन वेळेस दररोज शेवट सुरुवातीला दहा ते पंधरा दिवस घ्यायचे आहे. त्यानंतर त्रास थोडा कमी झाल्यानंतर आपण सकाळ संध्याकाळ बी डी डोसमध्ये दोन ते तीन महिन्यासाठी आपण ही कॅप्सूल घेऊ शकता. मित्रांनो, ही पूर्णपणे हर्बल आहे. या कॅप्सूलचे काही साईड इफेक्ट नाहीत व खूप चांगला रिझल्ट असलेली ही कॅप्सूल आहे. आपण जर मुळव्याध किंवा पाईल्सची समस्या सांगायला हेजिटेट किंवा थोडंसं ऑफर्ड फील करत असाल तर आपण ही कॅप्सूल परचेस करून सकाळ संध्याकाळ बी डी डोसमध्ये किंवा सकाळ दुपार संध्याकाळ टी डी एस डोसमध्ये काही दिवसासाठी घ्या, आपला नक्की आराम मिळेल. मित्रांनो, ही कॅप्सूल आपल्याला आपल्या नजदीकच्या केमिस्टकडे मिळून जाईल किंवा आपण आयुर्वेदिक स्पेशल दुकानमध्ये सुद्धा या कॅप्सूलची चौकशी करू शकता. मित्रांनो, तुमच्या काही समस्या, काही क्युरीज असतील तर आपण मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आशा करतो आपल्याला खूप महत्त्वपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर Samarth Pharmacy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती पुढील काळामध्ये मिळवण्यासाठी आमच्या चॅनलचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.